राममय झालंय आणि सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या ठिकाणी nashikच्या प्रसिद्ध ढोल पथकाकडून आता पंतप्रधानांचं स्वागत करण्यात येणार आहे. सहस्त्रनाद या ढोल पथकाला हा बहुमान मिळालाय. या ढोल पथकातील वाद-, वादकांशी प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी.
nashikची द्राक्ष आणि nashikची मिसळ जशी प्रसिद्ध आहे तसंच nashikचा ढोल देखील प्रसिद्ध आहे. आज पंतप्रधान narendramodi nashikच्या दौऱ्यावर येतात. सत्ताविसाव्या युवा महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी nashikच्या सहस्रनाद या ढोल पथकाकडून केलं जाणार आहे. आपल्यासोबत हे सगळे ढोल पथकातले, अ, ब-, सगळे सहकारी आहेत. अ, काय सांगाल, आज मोदींचं welcome nashik ढोलने क-, करता येणार तुम्हाला?
अ, खूप एक्साइटमेंट आहे आणि प्रभू श्री रामचंद्राच्या प- पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि तिथे आज अ, माननीय आणि लाडके अ, नरेंद्रजी मोदी येणार आहेत, तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आणि जसा nashik ढोल प्रसिद्ध आहेच, तर आजच्या युवक दिनाची जी परेड आहे त्याचं मेन ओपनिंग आणि फ्रंटेज आपण nashik ढोलने करणार आहोत. सो nashikला मिळालेला हा खूप मोठा मान पण आहे आणि आमच्यासाठी पण खूप अभिमानाची गोष्ट आहे.
एकदम छान वाटतंय की भरपूर दिवसानंतर अशी संधी मिळाली आहे आणि त्यात आमचं पथक प्रथमच परफॉर्म करत आहे, असं खूप छान वाटतं.
nashikमध्ये खरं तर ब-, बरेच ढोल पथकं आहेत, तुम्हाला हा मान मिळालेला आहे, काय वाटतंय?
नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि रामनगरीत आपण आहे, जन्माला आलो आहे, तर तिकडे मोदी येत आहे आणि त्यात तुम्ही एका पथकाचा सहभाग आहात आहात तर ती एक खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे खरंच खूप अभिमान वाटतोय की पथकामुळे आम्हाला इथं वाजवण्याचा चान्स मिळाला आहे तो.
आपण पाहतोय सगळ्या ढोलवादक पथकाचे हे जे स-, त्यांचे जे सगळे सहकारी आहेत त्यांच्यामध्ये देखील आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण मोदींच्या स्वागताला nashik ढोल वाजवण्याचा मान जो आहे तो या सहस्रनाद पथकाला मिळाला आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.